INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीअंतर्गत महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचे आवाहन माजी नगरसेवक रविंद्र पाटील यांनी शिवगंगा नगर परिसरातील मतदारांना केले आहे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या गत 15 वर्षातील आमदारकी कार्यकाळात शिवगंगानगर रहिवासींचा प्रमुख महत्त्वपूर्ण अशा वन खात्यातील नोंदी कमी करत बांधकाम परवानगीची उपलब्धता तसेच कोरोना काळात जनसामान्य तथा ज्येष्ठ नागरिकांसाठी बेड, वॅक्सिन तसेच अन्नधान्य रूपी पुरवठा, सिमेंट रस्ते, डांबर रस्ते तसेच योगा केंद्र, पाण्याचा प्रश्न मार्गी लावताना शिवगंगानगर परिसरातील रहिवाशांसाठी मोठ्या क्षमतेचा जलकुंभ उभारणी, गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून नवीन शाळेची परवानगी तथा भूमिपूजन अशा व इतर अनेक सुखसुविधांमुळे डॉक्टर बालाजी किणीकर यांनी शिवगंगानगर परिसरात विकासाची गंगाच आणली. त्याच अनुषंगाने त्यांच्या कार्याची परतफेड करण्याची वेळ आल्याने शिवगंगानगर परिसरातील मतदारांनी 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीअंतर्गत महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या 2 नंबरवरील धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबीत त्यांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून देण्याचे भावनिक आवाहन शिवसेनेचे माजी नगरसेवक रविंद्र पाटील यांनी शिवगंगानगर परिसरातील रहिवाशांना केले आहे. Bureau report, India Times News.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या विधानसभेचे निवडणूक लागलेले आहेत. तसेच अंबरनाथ विधानसभेचे विद्यमान आमदार यांना चौथ्यांदा पक्षाने तिकीट दिलेले आहे. त्यांचं अंबरनाथमध्ये काम पाहता तसेच आपल्या शिवगंगानगरमध्ये त्यांचे काम पाहता खूपच त्यांनी कामं केलेली आहेत. आज शिवगंगानगरमध्ये गेली 15 ते 20 वर्ष बांधकाम होत नव्हती, तेव्हा सोसायट्या पडीत झालेल्या आहेत. त्यांना एवढी चिंता लागली होती पुढे आमचं काय होणार. परंतु आमदार साहेब, आमचे ज्येष्ठ नागरिक व माझ्या सहकार्याने सर्वांना आम्ही हाती घेतलं. गेली 2 वर्ष आम्ही सतत पाठपुरावा करून आमदारांच्या व खासदार साहेबांच्या प्रयत्नाला यश आलं. आज 2 वर्षात सर्व कामं चालू झाले आहेत. त्याबद्दल त्यांना मी खूप खूप धन्यवाद. शिवगंगा आपले उपकार कधीच विसरू शकत नाही, कारण जी कामं केल्यात त्यांचा आम्ही नक्कीच तुमचे ऋणी आहोत. तसेच शिवगंगानगरमध्ये पाण्याची टंचाई होती. गेली 15 वर्ष पाण्याचा खूप त्रास होता. आपण निवडून आल्यानंतर 1 वर्षात पाण्याची टाकी बांधकाम चालू केले, ती आज पूर्ण होऊन एक नागरिकांना पुरेसा पाणी मिळत आहे. तसेच परिसरातील सिमेंटचे रस्ते, शिवगंगामधील जॉगिंग ट्रॅक, असे डांबरीकरण असे खूपच कामं केलेली आहे. तसेच हे आमदार साहेब स्वतःला आमदार कधीच समजत नाही. ते स्वतःला गाडी असताना हात दाखवा आणि गाडी थांबवा असे आमदार त्यांची ख्याती आहे.
मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हटलं तर कोरोनामध्ये ह्या माणसांनी जे काम केले ना, मी तर खरंच त्यांना सल्यूट मारतो. आपल्या शिवगंगानगरमधील कित्येक पेशंट त्यांनी जगवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मी त्यांच्याबरोबर असायचो, त्यामुळे मला बेड मिळायचा. आज तुम्हाला मी नावं सांगू शकत नाही, पण उदाहरण सांगत पैमधले झा म्हणून त्यांना विचारा काय परिस्थिती होती. खूपच पेशंट आपले त्यांनी जगवण्याचा प्रयत्न केला. तसेच आपल्या शिवगंगानगरमध्ये योगा केंद्र बांधण्यासाठी त्यांनी आपल्याला मदत केली. त्यांच्या सहकार्यामध्ये आज योगा केंद्र चालू आहे. आपल्या आज सध्या योगामध्ये 4 शिफ्टमध्ये योगा चालतो, त्यामध्ये सर्व नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न मिटलेला आहे. तसेच डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांच्या प्रयत्नातून अंबरनाथ नगरपालिकेचे शाळेचे का आज भूमिपूजन होऊन बांधकामाला प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. आपल्या शिवगंगानगरमध्ये विकासाची गंगा आणलेली आहे, त्यामुळे आपण सर्वजण त्यांना त्याची परतफेड करायला आपण उत्सुक आहोत. त्यामुळे त्यांना 2 नंबरचा बटन दाबून धनुष्यबाणच्या समोर आपण मतदान करावे. जास्तीत जास्त मतदान देऊन त्यांना आपल्या अंबरनाथमध्ये 1 नंबर शिवगंगाचे मतदान झालं पाहिजे, ही माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बालाजी किणीकर यांचा विजय म्हणजे माझ्या लाडक्या बहिणींचा विजय, माझ्या लाडक्या भावांचा विजय. बालाजी किणीकर याचा विजय म्हणजे शेतकऱ्यांचा माझा विजय. बालाजी किणीकर यांचा विजय म्हणजे माझ्या ज्येष्ठांचा विजय. आणि बालाजी किणीकर यांचा विजय म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा विजय.
एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.